शब्द पाहिला, देवा आम्हाला हसायला शिकव, परंतु आम्ही कधी रडलो होतो याचा विसर करू देऊ नकोस.
म्हणून ही कथा सुरू करण्यापूर्वी मला आपल्याला, मी जसं नेहमी सांगतो, ती एक गोष्ट क्लिअर करायची आणि मग पुढे जायचं. पहिली गोष्ट मला अशी सांगायची की पुढचे काही वेळ मी जे काही बोलणार आहे त्या सगळ्या माझ्या बोलण्यामध्ये तुम्ही हो मध्ये हो मिसळला पाहिजे असा माझा हट्ट नाही. उलट साधू संतांच्या व्यतिरिक्त आमच्यासारखी जी जी माणसं तुम्हाला जे जे सांगतील त्या सगळ्या गोष्टींची तुम्ही चिकित्सा करायला हवी. हे खरं आहे का, बरं आहे का, चांगलं आहे का, वाईट आहे का? आणि जर ते स्वतःच्या, समाजाच्या, आजूबाजूच्या लोकांच्या सगळ्यांच्या जर हिताचं असेल तर मग ते स्वीकारावं. आजपर्यंत आम्ही चिकित्सा न करता हो मध्ये हो मिसळत गेलो आणि मग त्याचे परिणाम भोगावे लागले. कुणीतरी सांगितलं आता हे करून बघा म्हणजे सुख मिळेल, कुणीतरी सांगितलं ते करून बघा म्हणजे सुख मिळेल. म्हणून पहिल्यांदा मला या कथेच्या सुरुवातीला सांगायचं आहे, माझ्याच काय अगदी कुणाच्याही हो मध्ये हो मिसळायचा काय करायचं नाही. मी जिथे पुण्यामध्ये राहतो माझ्या घराच्या शेजारी एक गार्डन आहे आणि त्या गार्डनमध्ये रोज एक आजी आणि तिच्या चार मैत्रिणी गप्पा मारत बसलेल्या असतात. मी रोज तिथून जातो. आजी मला रोज हटकते. एक दिवशी आजीनं मला थांबवलं आणि विचारलं, गणेश तू ते कपड्याचं दुकान सुरू केलंय, चांगलं चाललंय ना? माझं कोणतंच कपड्याचं दुकान नाही. मी काय करायला पाहिजे होतं? मी थांबायला पाहिजे होतं आणि आजीला म्हणायला पाहिजे होतं, आजी तुझा काहीतरी गैरसमज होतोय, माझं काय कपड्या बिपड्याचं दुकान नाहीये. पण आपल्याला सवय आहे हो मध्ये हो मिसळायचं आणि पुढे निघायचं. आजीने विचारलं कपड्याचं दुकान कसं आहे? म्हटलं एक नंबर. आजी दुसऱ्या दिवशी पुन्हा भेटली, तू ते भांड्याचं दुकान सुरू केलंय? म्हटलं एकदम जोरात. आजी रोज नवीन धंदा शोधून काढायची, मी रोज तिच्या हो मध्ये हो मिसळायचो आणि पुढे निघायचो. आजी आज पुन्हा भेटली, मला विचारलं तू ते मेडिकल सुरू केलंय? म्हटलं हा छान चाललंय आजी. माझ्याबरोबर चार मित्र होते, आजी बरोबर चार मैत्रिणी होत्या. आजीने विचारलं मेडिकल कसं आहे? म्हटलं छान आहे. माझ्या मित्रांनी विचारलं कसलं मेडिकल आणि कधी सुरू केलं? म्हणलं अरे कशाचं मेडिकल आणि कशाचं काय, या आजीला कदाचित स्मृतिभ्रंश आहे म्हणून आजी विसरते. मी माझ्या मित्रांना सांगत होतो आजीला स्मृतिभ्रंश असेल आणि माझ्या कानावर आलं आजी तिच्या मैत्रिणींना सांगत होती, मी तुम्हाला म्हटलं होतं ना याच्या डोक्यावर परिणाम होईल, त्याला काही म्हणा हे होच म्हणताय, हे कशालाच नाही म्हणत. हेच केलं ज्ञानोबारायांनी, फक्त हो मध्ये हो मिसळलं नाही, ज्ञानोबरायांनी सांगितलं, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रते, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवे सार चोचविले. ज्ञानोबरायांनी ही जी गुरु शिष्य परंपरा होती, या हो मध्ये हो मिसळला असता तर ज्ञानोबरायांनी कुणाला तरी एकाला शिष्य करून घेतलं असतं आणि संस्कृतमध्ये आलेलं ज्ञान आहे त्या भाषेत लोकांच्या समोर मांडलं असतं. स्मृतींना उजाळा देताना ज्ञानोबांचं चरित्र ऐका. ज्या भगवान श्रीकृष्णाचा उल्लेख केला की ज्याच्या आयुष्यामध्ये प्रचंड दुःख आली, त्या भगवान श्रीकृष्णाच्या माई भक्त आहेत. तुम्हाला मला तर दुःख ही जन्माला आल्यानंतर सुरू झाली. भगवान श्रीकृष्ण हे असं कॅरेक्टर आहे, जन्माला येण्याच्या अगोदरपासून दुःख सुरू आहे. लोक वाटच बघत होते कधी जन्माला येतोय आणि कधी आपण मारतोय कृष्णाला. जन्माला येण्याच्या अगोदरपासून भगवान श्रीकृष्णाच्या आयुष्यामध्ये दुःख सुरू झाले. द्रौपदी म्हणते, कृष्णा त्यांना ठाऊक आहे तू जागा आहेस म्हणून ते झोपले. काय विश्वास आहे हो. कृष्णा तू जागा आहेस म्हणून ते झोपले, झोपू दे त्यांना, चल आपल्याला भीष्म पितामहांना भेटायला जायचं. गेले भीष्म पितामहांना भेटायला. पितामह असे ध्यानस्थ बसलेले होते, डोळे बंद केलेले.
डॉक्टर प्राजक्ता गिरीश कुलकर्णी आणि जीवन आनंद संस्थेचे पदाधिकारी या सर्वांच्या शुभ हस्ते ममताताई आणि दीपक दादा या सर्वांच्या हस्ते आपण दीपप्रज्वलन आणि पुष्पांजली अर्पण करत आहोत. आम्ही चालवूया पुढे वारसा. दीपप्रज्वलन करताना आपण मनोमन ही प्रार्थना करूया.
एका कर्तव्यनिष्ठ अशा न्यायमूर्तींचा सन्मान करायला मिळणं हे आपलं भाग्य आहे. अतिशय आपलेपणाने माई परिवाराशी जोडले गेलेले रवी नगरकर सर.